नमस्कार, Arti'sSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुमठेकर रोड पुणे येथे आहोत. जोगेश्वरी सिल्क अँड साडीजला भेट दिलेली आहे. आपण आहोत सेकंड फ्लोअरवर. आपले टोटल 3 मजले आहेत. पहिल्या मजल्यावर कमी रेंजच्या साड्या, सेकंड फ्लोअरवर 3000 पासून 8 ते 9 हजाराच्या साड्या इथं उपलब्ध आहेत आणि प्युअर सिल्कचा सेक्शन वरच्या मजल्यावर आहे. तिथे तुम्हाला 8000 पासून पुढं 50, 60, 70, 80 हजारापर्यंत इव्हन लाखांनी सुद्धा आपल्या इथं साड्या उपलब्ध आहेत. चला आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रकार आहे ट्रेडिशनल इरकल,
कोणती? इरकल. आता आपण लग्न सराईच्या हिशोबाने साड्या बघतोय ज्या नवीन पॅटर्नच्या आता आलेल्या आहेत. इरकल मध्ये आपण हा वेगळा पॅटर्न आहे बघा, पूर्ण भरलेला पल्लू, बुट्ट्या आहेत.
ऑल ओव्हर बुट्टे आहेत.
यामध्ये कलर्स किती येतात साधारण?
7 ते 8 रंग येतात तुम्हाला, 7-8 कलर्स येतात.
7 ते 8 रंग येतात. ओके. आणि सूत सुद्धा एकदम छान आहे, चापून चुपून बसणार असं सूत आहे, टेम्पल डिझाईन आहे. रेंज काय असणार आहे याची?
ह्याची रेंज साधारण तुम्हाला 4900ची 3400ला बसेल तुम्हाला.
अच्छा, 4900ची 3400ला.
हो, चंद्रकोर पैठणी,
चंद्रा पैठणी. आता या चंद्रकोर मध्ये सुद्धा आपल्याला इथं काम आहे.
पूर्ण मीना पल्लू येईल.
हळदीसाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता बघा, सुंदर पॅटर्न आहे. याची काय रेंज असणार आहे स्टार्टिंग प्राइस?
ही रेंज जाईल 7500ची 5200,
5200.
म्हणजे रेग्युलर काठपदर बुट्टी सोडून.
ओके. हा रंग पण फिरताय, अंजिरी कलर.
अंजेरी कलर हे बघा,
आता हा परत अंजिरी कलर असा फिरता कलर असतो. हे बघा, तुम्हाला इथं दिसून येत असेल, खूप सुरेख दिसतो. रेंज काय आहे याची सर?
ही साधारण 4200 वगैरे बसते तुम्हाला, 6500ची.
ओके, सुंदर पॅटर्न आहे. सर्व साड्या चापून चुपून बसणाऱ्या, सुताला अगदी मौसूद आहेत.
चेक्स पैठणी
ओके, वा.
हे बघा,
प्रत्येक यामध्ये कलर आपल्याला अवेलेबल राहणार.
प्रत्येक ह्याच्यात रंग येतील तुम्हाला.
सुंदर. आता लग्न सराई चालू होईल त्या हिशोबाने तुम्ही इथं खरेदीला येऊ शकता. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय मीडियम रेंज मधली.
हे सोनू
तुम्हाला प्युअर सिल्कचं सेक्शन कव्हर करायचं असेल तर एक करायचंय, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आंबा कलर कव्हर करतोय, सुंदर आहे आंबा कलर.
हे बघा,
काय रेंज आहे आणि नाव काय याचं?
ही पण पैठणीच येते, मुद्रांक पैठणी येते ही,
ओके. आणि याची रेंज काय जाते?
4200 वगैरे अशी बसते.
4200. यामध्ये तुम्हाला मोराची जर पल्लू नको असेल तर ह्या पद्धतीची पैठणी आहे.
वेगवेगळ्या पद्धतीचे पदर येतील तुम्हाला.
थोडीशी हटकी आणि वेगळी हवी असेल तर अशी
हा, वेगवेगळ्या पद्धतीचे पदर स्टाईल पाहायला मिळेल तुम्हाला. हे गडवाल
गडवाल.
हा रंग सुद्धा खूप छान दिसतो, मस्त एकदम.
हे बघा
मोराचा बुट्टा आहे याला.
गडवाल, असं बघा
वा, एकदम छान.
गडवाल सिल्क,
याची रेंज आहे 4200. आणि इथं MRP वगैरे सर्व लिहिलेलं असतं. आपले स्वतःचे मिल्स आहेत. हे बघा,
माहेश्वरी प्रकार येईल, माहेश्वरी.
माहेश्वरी.
हे बघा, हे ना ना हे द्रुंग हे दोन द्या.
यामध्ये सेल्फ येतो, कॉन्ट्रास्ट येतो, कसं?
सेल्फच असतो याच्यामध्ये, सेल्फच असतो याच्यात.
सेल्फच येतो. थोडस कॉटन सारखं आहे का हे?
हां, कॉटन आणि सिल्क मिक्स येतं हे.
ओके. आणि याची रेंज काय असणार आहे?
ही साधारण तुम्हाला जाईल ताई 4400ला, 7900ची.
याच्या काठाच्या बाजूला बघा अशा प्रकारचं आहे. आणि ओके,
बॉर्डरवर ॲडिशनल बॉर्डर असती. हे बघा, हे कंची टिश्यू,
कंची टिश्यू. ओके
हे साधारण कमी रेंजपासून सुरुवात होते याची.
ओके,
हे बघा कंची टिश्यू,
कंची टिश्यू. त्याचे काठ बघा किती मोठे आहेत, एक विठाचे काठ आहेत.
वन साइड बॉर्डर म्हणतात ह्याला.
ओके,
ही 5900ची 3850ला बसेल तुम्हाला, 50.
3850.
ही सुरुवात रेंज आहे.
अच्छा,
मग ह्याच्या पुढे तुम्ही घ्याल तसं आहे.
ओके. सूत तसं तसं सोबर होत जातं आणि फिनिशिंग चांगलं होतं.
हां, ह्याच्या पुढे घ्याल तसं असतं.
ओके,
कामावर किमती असतात त्यांच्या. हे बघा,
हे बघा, सुंदर आहे, एकदम छान आहे साडी. याची काय रेंज आहे दादा? कॉपर बेस आहे बघा ही,
हा कॉपर बेसमध्ये, ही जाईल 5900ला.
5900 ला. आता सिल्क मध्ये पण, साऊथ सिल्क मध्ये पण हा पॅटर्न यायला लागलाय कॉपर मधला.
हे रेशम थ्रेड वर्क,
रेशम. ओके, मला तो काठाची बाजू माझ्या बाजूने करा.
रेशम थ्रेड वर्क मध्ये ह्याला गारा वर्क म्हणतात, गारा वर्क म्हणजे ज्यांना जर वगैरे नकोय तर त्यांच्यासाठी असं रेशम प्रकार.
ओके ओके, ओ हो हो, सिम्पल सोबर एकदम आहे ना, डिसेंट.
हे बघा, सिंपल सोबर डिसेंट,
आणि याची रेंज आहे 3950.
3900.
सुंदर आहे. यामध्ये कलर सगळे छान आहेत आपल्याकडे, भरपूर मस्त.
सगळे pastel colours, light pastel colours. Mahesh शकू तपी पेस्ट आणि रोंडो चापाई
हा पल्लू आहे बघा आणि टेसल्स दिलेले आहेत त्याला. सुंदर साडी आहे, पूर्ण असे यावर बुट्टे असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे बघा, एकदम स्मूथ आहे, लाईट वेट,
आणि सॉफ्ट आहे कापड, अगदी सॉफ्ट आहे, लाईट वेट मध्ये.
अगदी ओढणी डिझाईन, छोटे काठ मोठे काठ सर्व मिळतील.
हे पहा,
सुंदर आहे, मस्त एकदम.
पेस्टल कलर्स. त्याच्यानंतर हा टसर सिल्क.
ओके, त्यात सेमच दिसतोय दिसायला, थोडं वेगळं आहे.
नाही नाही, पॅटर्न वेगळा आहे. हा प्युअर सिल्कमध्ये येणार.
ओके, हे अजून लाईट वेट आहे, पेपर सारखं.
हे अजून लाईट वेट येणार तुम्हाला. हे पहा, ले ले इदी ॲडिशनल.
वा, एकदम पेपर सारखी साडी आहे. घडी घातली ना तर एकदम छोटीशी पर्स मध्ये बसणारी घडी होईल याची. वा, एकदम मस्त.
हे पहा, डिसेंट वर्क.
हे बघा, याच्याचं काम बघा, मस्त. याची रेंज काय असणार आहे?
ही ताई साधारण तुम्हाला 6,500ला बसेल, 7,900ची.
ओके, एकदम एकदम लाईट वेट, पेपर सारखी आहे, एकदम जाणवणार सुद्धा नाही अंगावर वेअर केल्यानंतर.
हलकी फुलकी साडी आहे अगदी. ह्याच्यात पण चांगले छान छान रंग येतात.
ओके,
हे पहा, कलर मस्त येतात.
वा, असे सुद्धा आहेत.
आता आपण 6, 6.5 पर्यंत पोचलोय.
ओके,
हा, आता त्याच्या पुढं हा एक प्रकार येतो कतान
कतान. ओके,
सॉफ्ट सिल्क.
याची पण घडी बघा किती नाजूक होती, एकदम छोटीशी घडी होती.
हे पहा, कतान सॉफ्ट सिल्क मध्ये
या ज्या आता आपण तीन साड्या पाहिल्यात या अगदी लाईट वेट आहेत, अगदी म्हणजे अगदी न जाणवणाऱ्या. ज्या लोकांना लाईट वेट साड्या खरेदी करायच्या आहेत.
अगदी म्हणजे तुमच्या मिनी पर्स मध्ये बसतील अशा साड्या आहेत या.
हो बरोबर, आणि अंगावर जाणवत नाही, ज्यांना सहन नाही होत साडी त्यांच्यासाठी.
हा, अंगावर जाणवणार नाही, जड बोजड असं वाटणार नाही.
हा, आणि रेट पण खूप नाही आहेत, अगदी रिझनेबल रेट आहेत. याचं काय आहे?
ह्याची जी रेंज जाईल 11,900ची 7,900.
700-900. याच्यात कॉन्ट्रास्ट येतो का?
सेल्फच, सेल्फ सेल्फ
सेल्फ येतो. ओके, सध्या सेल्फची फॅशनच चालू आहे.
फॅशनच आहे.
वा, हा कलर बघा किती सुरेख आहे, मला फार आवडतो
गार्नेट ब्राऊन. हे पहा,
हा रंग, खूप सुरेख दिसतो. सावळा माणूस असू दे नाही तर गोरा माणूस असेल, दोन्ही लोकांवर हा जाणारा आहे. गोल्डन याला जर आहे. याची काय रेंज असणार आहे?
7,900, 7,900.
700-900. सुंदर आहे. आणि ह्याची स्टाईल बघायचं, सिल्क एकदम चकाकणार सिल्क आहे. याला ब्लाऊज कसला दिलाय?
हा रनिंग असतो, रनिंग असतो ब्लाऊज.
रनिंग असतो. ओके ओके, सुंदर साडी, एक नंबर.
त्याच्यानंतर ही साऊथ इंडियन धर्मावरम.
धर्मावरम. ओके,
हे बघा, साऊथ इंडियन धर्मावरम.
याची काय स्टार्टिंग आहे आपली येत आहे?
ही 7,200 पासून सुरुवात होते, 7,200 पासून.
ओके,
रोंडू सॉफ्ट सिल्क द्या ना ना, हे ना ना, रोंडू सॉफ्ट सिल्क द्या ना महेश, रोंडू सॉफ्ट सिल्क द्या.
सुंदर आहे हे बघा, एकदम मऊ सूत आहे याचं.
ही जी व्हेरायटी ही चरखा सिल्क म्हणतात त्याला, म्हणजे खादी सिल्क.
ओके, हो, म्हणून त्याच्यावर असं टेक्स्चर पण दिसतंय का?
हे बघ, हो, हे हँडलूम हातमागावरचं सिल्क.
याची काय रेंज असणार आहे?
ही जाईल 6,200 पर्यंत जाईल, 6,200 वगैरे.
स्मूथ आहे एकदम, कापूस असल्यासारखं फील येत आहे, एकदम स्मूथ आहे.
हे डुपियन
ओके,
डिझायनर साडी.
सध्या गोल्डनची फार क्रेज आहे. हा पॅटर्न येतोय बघा, खूप छान दिसतो.
साडी बघा, डिझायनर डुपियन
याची रेंज काय जाते? आणि
5900 पर्यंत बसेल. वेनू सिल्क येईल, वेनू सिल्क.
वेणू सिल्क,
हे बघा वेनू सिल्कमध्ये याच्यात डिझाईन वेगवेगळे येतात, प्रत्येक साडीचं डिझाईन वेगवेगळं राहणार आहे.
वा, ओके ओके. वेणू सिल्क काय स्टार्टिंग आहे आपल्या इथे?
4500 पासून स्टार्ट, 4500 स्टार्ट.
ही 4,500ची आहे. ओके. याच्यामधलं काम बदलत जाणार आहे, बुट्ट्या पॅटर्न, पल्लू पॅटर्न पण भरीव येतं सगळं.
काम बदलत हो, सगळं भरीव येतं. हे खड्डी जॉर्जेट
खडी जॉर्जेट, खडी जॉर्जेट पण खूप जणींना आवडते.
हे बघा,
झटपट नेसता येणारी अशी साडी आहे.
आणि आता याची फॅशन आहे म्हणा.
वा, सुंदर दिसतो बघा, मोती कलर.
हे पहा,
रेंज काय आहे याची?
ही जाईल 13,900ची 7200, 7200.
7200ला, 13,900ची 7200ला. सुंदर आहे बघा, याच्यावरचं काम बघा. सिंपल सोबर लुक ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी ह्या साड्या आहेत.
ह्याच्यात तुम्हाला कमीपासून स्टार्ट होते, 4200 वाली पण येते तुम्हाला जॉर्जेटमध्ये.
ओके, खडी जॉर्जेट मधलीच.
हो, इथनं सुरुवात होते 4200 पासून, तर मग घ्याल तसं आहे तुम्ही.
ओके ओके. आता या दोन्ही एकाच पॅटर्नच्या साड्या आहेत, फक्त रेंज कमी जास्त आहे. तर तुम्ही समजून घेताल रेंज वाढली की कशी क्वालिटीमध्ये फरक पडतो,
कामात पण फरक पडतो.
कामात क्वालिटीत फरक पडतो, सुतात फरक पडतो. ही बघा, ज्यांना छोटी बॉर्डर आवडती, open border,
ही पट्टू, pattu silk, open border, turning,
सुंदर एकदम, वा मस्त साडी. आणि फिरता कलर आहे परत,
मोरकंटी कलर,
खूप छान.
मोरकंटी कलर.
ज्यांना खूप मोठे मोठे काठ आवडत नाही त्यांच्यासाठी. रेंज काय ही?
6900ला ताई फक्त, 8900ची 6900.
6900, फक्त 6900ची. सुंदर साडी, मस्त.
त्याच्यानंतर ही सॉफ्ट सिल्क,
ओके. काठ बघा असे गोल्डन, खूप छान आहे,
कॉम्बिनेशन बघा, त्याचं कॉम्बिनेशन वेगळं आहे म्हणजे टिपिकल पेक्षा.
खूप छान आहे. याची रेंज काय आहे दादा?
ह्याची रेंज जाईल ताई 9500ची 7200.
वा, मस्त साडी आहे.
आणि हा ब्लॅकमध्ये, ह्यातलाच soft silk,
ब्लॅक मध्ये यातलाच. okay, soft combination बघा किती सुरेख आहे,
ब्लॅकला हा डाळिंबी कॉम्बिनेशन,
सुंदर आणि हटके आणि वेगळे आहेत एकदम, unique आहेत.
युनिक combination, unique combination आहे.
हा, आणि सूट होणारे कॉम्बिनेशन. याच्यात बुट्टे पण दोन कलरचे आहेत बघा.
आणि कापड अगदी सॉफ्ट आहे म्हणून, कलम सिल्क आहे.
खरंच खरंच झटपट नेसता येणारी आणि दिसायला एकदम वेगळं लुक देणारी अशी साडी आहे.
हे बघा, हे मुनिया डिझायनर
ह्या आपण खास बनवून घेतलेल्या.
आपण स्वतः बनवतो या डिझाईन देऊन. काम बघा साड्यांचं.
ओके,
हे बघ,
सुंदर. या साड्या तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये बघायला मिळणार नाहीत, कारण ह्या आपण स्वतः प्लॅन करून ड्रॉ करून त्या
डिझायनिंग आपण कारागीरला स्वतः देतो.
स्वतः. ओके. आणि हे बघा प्रिंट नाहीये, हे विणकाम केलेलं आहे, विविंगचं काम आहे, हे प्रिंटिंग नाहीये बिलकुल, हे पूर्ण विविंग केलेलं आहे.
वीव आहे सगळं.
हे फुलं वगैरे पक्षी सुंदर. आणि यावरचं पण तुम्ही बुट्टा पाहिला ना तर हा सुद्धा असा विविंग केलेला आहे, बटरफ्लाय पक्षी, सुंदर व्हरायटी आहे बघा. याची रेंज काय असणार आहे?
6-7 या रेंजमध्ये, 7500.
7500.
त्याच्यात ही एक डिझायनर साडी आहे. हे बघा, हे skirt border,
ओके. wow,
skirt border design, राधा कृष्ण, मोर, हरण, पूर्ण विविंग आहे,
सुंदर. आणि हे पूर्ण विविंग आहे ना? ओके,
फुल व्ह्यू मध्ये.
सुंदर. नेसल्यानंतर कोणी विचारणार कुठून साडी घेतली आहे. सुंदर साडी आहे आणि याची रेंज आहे बघा 13,900 ची 9,800 ला. सुंदर साडी आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगळी काहीतरी कलाकृती विणकाम दिसतंय.
हा त्यातलाच रंग वेगळा आहे.
सुंदर फिरता कलर आहे थोडा,
हा रंग वेगळा आहे.
सुंदर.
आणि त्याच्यात थोडे असे जाल कन्सेप्ट पण येतात टर्निंग बॉर्डरमध्ये, वेगवेगळे डिझाईन्स येतील.
ओके, ओ ओके, पूर्ण विविंग केलेलं आहे. तुम्हाला असं वाटेल कराची वर्क, तुम्हाला वाटेल पेंट केलंय, बिलकुल नाही.
कराची वर्क म्हणतात त्याला.
आणि फिनिशिंग बघा किती छान आहे याच्यावरच, एकदम मस्त काम आहे.
काम बघा,
बघा पूर्ण विविंग केलेलं असतं, हे हँडमेड आहे.
हँडमेड.
वा, मस्त साडी आहे आणि पूर्ण साडीवर असंच आहे. सोबर पल्लू दिलेला आहे, एकदम गोल्डन टचचा पल्लू दिलाय.
ही 10,900ची 8,500, 8,500ला बसती.
8500. सुंदर आहे. यामध्ये आपल्याला जर कलर बदलून वगैरे हवे असतील कोणाला तर नाही, अशीच डिझाईन जर आपल्याला घडवून घ्यायची असेल तर देता तुम्ही घडवून?
नाही नाही, हे वन वन पीस असतात. हां हां, मिळेल मिळेल मिळेल.
ओके. वा,
हे पेस्टल रंग पण येतील त्याच्यामध्ये, असे पेस्टल कलर्स.
यामध्ये वा मस्त साडी आहे ही पण.
हे बघा, म्हणजे डार्क कलर सोडून लाईट कलर सुद्धा येतील तुम्हाला.
याची रेंज काय आहे?
6750ला बसती, 8900ची.
आजचे ह्या पद्धतीचे जे साड्यांचे कलेक्शन आहे ते तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. खूप सुंदर साड्या आहेत. आता लग्न सराईसाठी तुम्हाला खरेदी करायची असेल तर एकदा आपल्या शॉपला येऊन भेट द्या. सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि अगोदर सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओ एकमेकींना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.